आज Nashik जिल्ह्यामध्ये सटाणा तालुक्यामध्ये टेंबे गावामध्ये आज शेतकरी संवाद यात्रा हे आपण उपक्रम महाराष्ट्रभर राबवतोय आणि प्रत्येक गावामध्ये त्या जिल्ह्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांची समस्या काय आहे, शेतकऱ्याला जे येणाऱ्या अडचणी, खरं तर माल पिकवायला भरपूर अडचणी येतात, त्याच्यापेक्षा माल विकायला त्याच्यापेक्षा डबल अडचणी येते आणि शेतकरी भयभीत झालेला असतो, वरून संकट असतं पावसाचं, अनेक समस्या असतात. आणि त्या माध्यमातून मी शेतकऱ्यांशी संवाद साधायला जात असताना आज टेंबे गावामध्ये आलो आणि योगायोगाने आज माझ्या समवेत ज्यांनी Sharad King जात विकसित केली ते विठ्ठलांना भोसलेसुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून आलेले आहेत. आणि ज्यांनी Gujrat असेल, Rajasthan असेल किंवा महाराष्ट्रामध्ये अगदी शेतकऱ्यांना चांगली माहिती मिळावी, ज्ञान मिळावं म्हणून अगदी प्रयत्न केले. तर अगदी माझ्या गावाशेजारी सुद्धा त्यांचे काही प्लॉट आहेत. असे विशाल कापडणीस साहेब आपल्याबरोबर आहेत, इथं जी भाऊ कापडणीस आहेत आणि त्यांचं सह्याद्री बागलान झोन फर्निचर ह्याच्या माध्यमातून फार्म प्रोड्यूस कंपनीच्या माध्यमातून त्यांचं काम चाललं. ते निलेशजी चव्हाण आज आपल्याबरोबर समवेत आहेत आणि जे खऱ्या अर्थानं अण्णांच्या बरोबर अगदी चांगल्या पद्धतीने एखाद्या रोगावरती चांगला रिसर्च करायचा आणि त्याच्यामध्ये आपण एक चांगली वाटचाल करायची असे डॉक्टर कृणाल शेलार साहेब आहेत. आणि जो व्यापार करताना खऱ्या अर्थानं माल कसा पाहिजे आणि तो कुठं आपण पाठवू शकतो हा नेहमी व्यापारी वर्गांना प्रश्न असतो. तो व्यापारीसुद्धा माझ्याबरोबर असणारे सचिन काका पिंगळे आहेत आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणचे सर्व शेतकरी असतील आणि एक अभ्यासू तुम्ही शेतकरी वर्ग आहात की जेणेकरून आपल्याला काहीतरी मार्केटिंगच्या बद्दल ज्ञान मिळावं ह्या भावनेतनं तुम्ही गेले 2 तास जवळजवळ आपण वाट पाहत इथं थांबलेला आहात. आणि आमचा दौरा हा चालू असताना आम्हाला टायमिंग कसा किती जाणार हे माहिती नसल्यामुळं आपल्याला थोडासा इथे याला वेळ जरी नक्की झाला असेल त्याबद्दल पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं K D Choudhary FruitX हे एक आपल्यासाठी एक चांगलं दालन हे आपल्यासाठी खुल्लं झालं आणि खुल्लं झाल्याच्या नंतर त्या ठिकाणचा व्यापार हा डिजिटल मार्केटच्या माध्यमातून हा आपण कसा चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना सेवा देण्यासाठी आपण उभा करावा हे स्वप्न माझं जे होतं ते पुण्यापासून जे उभं केलेलं स्वप्न, पुण्यात सुद्धा आपली जवळजवळ अद्ययावत अर्धा एकर जागेमध्ये आपला व्यापाराची जागा सेल व्हायला असताना आपल्याला माल जागा कमी पडायला लागली म्हणून आपल्याला इंदापूरला जावं लागलं आणि महाराष्ट्रात तिसरं ठिकाण या ठिकाणी आपलं Nashik मध्ये चालू झालं. अजूनही बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला मार्केट चालू करायचे आहेत. त्याच्यामध्ये आपण Rajasthan लाही मार्केट चालू केलं, तिथेही 9 एकरात साधारणतः आपण ते मार्केट उभं केलं. त्याचबरोबर कच्छ जिल्ह्यामध्ये भुज तालुक्यामध्ये मानकुवा गावामध्ये सुद्धा आपण मार्केट उभं केलं. खरं तर हे शेतकऱ्यांचा विश्वास संपादन झाल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी पोचत असताना आज चांगल्या चांगल्या व्हरायटी त्या ठिकाणी येत आहेत. गायडन्स करणारे कापडणीस साहेबासारखी मंडळी असतील, शेलार साहेबासारखी मंडळी असतील, ही अगदी तन मन धनाने शेतकऱ्यांना सेवा देण्याचा प्रयत्न करतायत. आणि तुम्ही त्यांच्या सगळ्या ज्या मनातल्या काही पुढच्या आजारावरती, त्या रोगावरती ज्या काही कल्पना, कुठली रोग मुक्त करण्यासाठी आपली जे काही औषधं देत आहे आणि ते टायमिंगला फवारा देत असताना तो माल मार्केटिंगला चांगल्या पद्धतीने घडवत आहे. परंतु मार्केट हे एक समस्या खूप मोठी आपली होती. आपल्या मनामध्ये जे काही प्रश्न होते त्यामुळं आपण मार्केटकडे जात नव्हता असं मला ज्यावेळेस Nashik जिल्ह्यामध्ये जाणवलं आणि जागेवरच सौदे ह्या ठिकाणी जास्त होतात असेही जाणवले किंवा पुण्यापर्यंत आपला माल हा विक्रीसाठी येत होता, म्हणून 2 वर्षापासून या ठिकाणी येत असताना एक डिजिटल मार्केट, जे मार्केट की आल्याबरोबर तुम्हाला मॅसेज जातोय, गाडी बरोबर पोहोचल्याबरोबर तुम्हाला मेसेज जातोय, माल उतरल्याबरोबर किती कॅरेटला किती कॅरेट भरली त्याचा मेसेज जातोय, ग्रेडिंग झाल्याच्या नंतर त्याच्या राशी कशा बनल्या त्याचा मेसेज जातोय, त्याच्याबरोबर सकाळी वजन झाल्याबरोबर निलावाच्या अगोदर त्याचाही मेसेज जातोय. घर बसल्या तुम्हाला सगळी माहिती मिळते आणि निलाव झाल्या झाल्या तुम्हाला निलाव पट्टीचा मेसेज ताबडतोब येतोय आणि पट्टी आल्याबरोबर 2 सेकंदात आपल्याला OTP येतोय आणि 2 लाखापर्यंत जे पेमेंट आहे ते सुद्धा आपल्याला OTPनीच आपल्या खात्यामध्ये कसं घेता येतंय, हे एक डिजिटल मार्केटचं स्वप्न हे आम्ही पूर्ण केलं इथं Nashik मध्ये. आणि त्याचबरोबर वातानुकूलित एक कमर्शियल AC लावलेलं दालनसुद्धा एक्सपोर्ट क्वालिटीचा माल हा पर राज्य पर देशामध्ये आपण कसा पाठवू शकतो, त्याच्यामध्ये बांगलादेश असेल, नेपाळ असेल, दुबई असेल, जो आल्यानंतर तो थंड जागेमध्ये त्याचा सौदे होऊन त्याचं पॅकिंग होऊन ते कंटेनरमधून बाहेर कसा जाईल हे स्वप्न आम्ही 3 मार्केटला उभं करू शकलो. त्याच्यामध्ये Gujrat, Rajasthan आणि त्याच्याबरोबर Nashik. पण Nashik ला आम्हाला ते उपयोगाचं ठरलं नाही, कारण हा पावसाळ्याचा सीझन असल्यामुळं ते उपयोगी झालं नाही. पण उन्हाळ्यामध्ये ते आपल्याला नक्कीच उपयोगी ठरेल अशा हिशोबाचं हे मार्केट उभं केलं. आणि ते उभं होत असताना आज गावागावात मी जातोय. K D Choudhary Dalimb yard Pune हे यूट्यूब चॅनल आज महाराष्ट्रभर जवळजवळ माझ्यापर्यंत तुम्ही आलाही नसेल तरी मला असं वाटतं तुम्ही यूट्यूब चॅनल माझा पाहत असेल. जर नाही पाहत असा कोण आहे मला एखादा सांगा की मी पाहिलेलाच नाहीये.
रोज पाहतो.
सगळ्यांनी पाहिला. पण ह्या यूट्यूब चॅनलवर माहिती देत असताना तुम्हाला ती तंतोतंत खरी ठरावी ह्यासाठी मी वेगवेगळ्या राज्यातल्या शेतकऱ्यांशी संवाद साधतोय, वेगवेगळ्या व्यापाऱ्यांशी संवाद साधतोय आणि अभ्यास करतोय सणांचा, अभ्यास करतोय आपल्या शेतकऱ्यांचा मागणी आणि पुरवठ्याचा. आणि त्याच्यामध्ये जे शेतकऱ्यांना आज जाग्यावरती रेट पडले, पहिल्यांदा बांगलादेशचा विषय आला, रेट पडले म्हणजे बांगलादेश बंद झाला, मालच नाही तर बांगलादेशला जातोच कुठं, त्याच्यात रेट पडला हे सांगितलं. मी सांगितलं बांगलादेशचा काही विषय नाही. नंतर सांगितलं की खूप Gujrat चा माल चालू झाला, तर Gujrat ला मी रिपोर्ट घेतला, तिथले माल मुळातच ते बॉईल होत आहेत आणि आपल्या मालापुढे ते टक्करच देऊ शकत नाही. कारण आज तुम्ही गायडन्स तिथेही करताय, अण्णाही तिथे गेलेले, तर मी पण व्यापार करायला जातोय. आज जर महाराष्ट्र आणि Gujrat आणि Rajasthan एकाच टायमिंगला जर चालू झालं तर मी म्हणाल की खाणारा पहिल्यांदा महाराष्ट्राच्या मालाला हे पसंती देईल असा आपला माल असताना आपल्या मालाला का नाव ठेवलं जाते? आम्हाला शाबासकीची थाप नका देऊ, आम्हाला पंक्चर तरी नका करू. आमचं एवढं सोन्यासारखं पीक आलंय, बाजार ढासळले द्या, नाहीतर आपल्याला नुकसान होईल. आम्हाला झोप लागत नाहीये. उद्या पाऊस आला, उद्या टिपका आला, उद्या मालाचं नुकसान झालं, बॉईल झाला, तर ही सगळी स्वप्न धुळीच मिळवतात. आपल्याला जाग्यावरती ज्यावेळेस कोण घेणार आहे तो त्याचीच टीम येते, 4 जणांपैकी एक जण येतो जास्त मागून जातो, दुसऱ्यांदा येतो कमी मागतो, परत तो अहवाल दिल होतो की अशा परिस्थितीत आपण काय निर्णय घ्यावा, की पहिल्यावालाच योग्य होता, दुसरा कमी सांगून जातो, तिसरा म्हणतो नाही रेट पडले आता ते काय येत नाही, आणि आलाच तर मग त्याच्या पद्धतीने शॉर्टिंग करायला लागते, रिजेक्शन वाढवतो किंवा रेट सौदे कॅन्सल करून परत त्याला द्यावं लागतं. ही सगळ्या समस्येला तुम्हाला आत्ता उत्तर Nashik जिल्ह्यामध्ये किंवा उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांना आपल्याला K D Choudhary FruitX हे प्रीमियम कृषी मार्केटमध्ये जे दालन उभं राहिलेलं आहे त्या ठिकाणी गाडी आल्याबरोबर तुम्हाला हे सगळ्या हात न लावता आमचीच कॅरेट त्याच्यामध्ये आपण पलटी करून घेतोय तुमचा माल आणि तुम्हाला कॅरेट पलटी करून देतोय. त्याचबरोबर शेतकऱ्यांना झोपण्याची व्यवस्था, संडास बाथरूमची व्यवस्था, ही सगळी व्यवस्था देत असताना बाकी आता तुमचे बरेचसे प्रश्न आले, एका एका प्रश्नाला मी उत्तर देणार आहे. पण ह्या सगळ्या वस्तुस्थितीमध्ये आज आपल्याला मनात असलेलं मार्केट हे उभं केलेलं एक शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं आमची जबाबदारी होती. जरी आम्ही अडते असलो तरी पहिल्यांदा एक दुर्बल घटकातला एक शेतकरी कुटुंबातला, छोट्या कुटुंबातला एक एकराचा शेतकरी, त्याचा मुलगा, आणि त्या मुलाला ज्यावेळेस पुढे जात असताना किती अडचणी आल्या, म्हणजे त्या शेती अवजारापासून आल्या किंवा फवारण्यापासून आल्या, माल विक्रीपासून आल्या, त्याचा अभ्यास आमच्या फर्मनी 50 वर्षापासून केला. आणि आज जवळजवळ भाजीपाला असेल, फळे असतील, कांदा असेल, डाळिंब असेल, सगळ्या क्षेत्रात आपली व्यवसायाची दालनं आहेत. परंतु एक दालन प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी जातो त्याच पद्धतीची सेवा द्यायचं स्वप्न हे माझं आणि माझ्या सगळ्या टीमचं, आणि त्याचबरोबर एका कॉर्पोरेट कंपनीबरोबर आपण काम करतोय त्यांची सिस्टीम ते घेऊन कुठंतरी डिजिटल मार्केटचं स्वप्न, जे ग्रेडिंग मशीन हात न लावता एक सेकंदामध्ये 35 वेळा फोटो काढून तो माल बरोबर साईटला, डॅमेज डॅमेजच्या बाजूला, खरडा खरडाच्या बाजूला, गुटी गुटीच्या बाजूला, जसं आहे तसं वजनाप्रमाणे ते माल जातोय, शिवाय तो पॉलिश करून जातोय. हे स्वप्न माझ्या जे डोक्यातलं होतं ते आम्ही कंपनीच्या बरोबर एकत्र आल्यानं अजून स्वप्न आमचं हे पळायला लागलं. आणि हे स्वप्न माझं एक शेतकऱ्याचं मुलाचं होतं, तेच तुमचं स्वप्न होतं की मला त्या ठिकाणी मला हमालासारखी वागणूक नाही मिळली पाहिजे. मार्केटमध्ये गेल्यानंतर आपणच बोकांडी वाढायचं, त्या व्यापाऱ्याकडे जायचं, व्यापाऱ्यांनी परत 4 कॅरेट कमी कर, 2 कॅरेट कमी कर, ह्या सगळ्या समस्याला तुम्ही घाबरून आज जागेवरती व्यापार तुमचा बराचसा, मित्र म्हणजे 90% व्यापार जागेवरती झाला होता. आणि आज कुठेतरी आशेचा किरण हा तुमच्या मनामध्ये निर्माण होत असताना K D Choudhary FruitX हे ज्यावेळेस उभं राहिलं त्यावेळेस जे जे आले ते त्या शेतकऱ्यांनी अनुभव घेतले आणि दुसऱ्याला सांगत गेले. एक लक्षात घ्या, चांगलं सहजासहजी कोण सांगत नाही, एखादं वाईट असेल तर पटकन आपलं त्याचा प्रसार होतो. म्हणून कदाचित आमचं चांगलं पोचायला तुमच्याकडे वेळ लागेल, पण ज्यावेळेस पोचेल त्यावेळेस कायम तुम्ही आमचा एक सहभागी आमच्या ग्रुपशी होणार आणि आमचा सदस्य होणार, एक उद्योग समूहाची नाळ आपल्यापर्यंत जोडली जाणार. अशा भावनेत मी महाराष्ट्रभर फिरतोय आणि त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या समस्या जाणून घेतोय आणि त्या समस्या आज टेंबे गावामध्ये आल्याच्या नंतर मला या ठिकाणी पाहायला भेटल्या. परंतु हे पाहत असताना आज मला एक अभिमान वाटतो, या ठिकाणी जे घटक, जे डाळिंबाशी निगडीत असणारे सगळे घटक आज या व्यासपीठावर आहे. विशाल कापडणीस साहेब की ज्यांच्यामुळं लाखो रुपये शेतकऱ्यांचे वाढतायत किंवा अभ्यास चुकीचा न झाल्यामुळं त्या ठिकाणी शेतकऱ्याला चांगलं माल आणता येतोय, असे विशाल कापडणीस साहेब आहेत. डॉक्टर कुणाल शेलार साहेब आहेत. ही दोन माणसं या ठिकाणी व्यासपीठावर आहेत. जी व्हरायटी कुठली निवडावी आणि ती योग्य की अयोग्य, त्यासाठी 14 वर्ष जे एक शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं विठ्ठल अण्णा भोसले यांनी परिश्रम घेतला आणि Sharad King जात तयार केली. आणि आज सगळ्यात जर बोलबाला असेल तर डाळिंबामध्ये Sharad किंगचा बोलबाला आहे. आणि एका राज्यामध्ये नाही, महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि Rajasthan, Gujrat, आंध्र प्रदेश ह्या सगळ्या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत नाव पोचलं असेल तर विठ्ठल अण्णांचं Sharad किंगच्या माध्यमातून. अशी मंडळी आपल्याबरोबर आहेत. आणि जे आपल्याला सह्याद्री फार्म प्रोड्यूस कंपनीच्या माध्यमातून औषधाचं हे ठिकाण दालन उभं केलेलं आहे, जे मोठ्या एक स्वप्न घेऊन विलास अण्णांनी हे सह्याद्री फार्म प्रोड्यूस कंपनी हजारो कोटी रुपयाची उलाढाल उभी जी केली. आणि एक शेतकऱ्याचा गरिबाचा मुलगा की जो सकाळी आई उठल्याच्या नंतर सरपण टाकून, मला ज्या कुटुंबाची हिस्ट्री कळाली की सरपण टाकून सकाळी पाणी तापून ते स्वयंपाक करून ते नाश्ता करून ते शेतात कसं जायचं, मुलांना कसं घडवायचं, मुलांचं स्वप्न कसं पूर्ण करायचं, आई वडिलांनी स्वप्न पूर्ण करायसाठी किती मेहनत घेतली, अशा कुटुंबातला विलास अण्णा आणि विलास अण्णांनी शेतकऱ्यांसाठी जे काय करायचं धोरण ठेवून आज जी Sharad किंगचं सुद्धा त्यांनी टिश्यू कल्चरच्या माध्यमातून आज काम रोपांचं पुढं आणलं. अशा माणसांच्या बागेला मी भेट द्यायला गेलो. असे हे या ठिकाणी आल्यानंतर त्यांचंच दुकान मला या ठिकाणी पाहायला भेटलं. अशी माणसं की आज या निलेश चव्हाणसारख्या व्यक्तींकडे जबाबदारी देऊ इच्छितात. आज माझे काका पिंगळे जे आज मला 96 साली डाळिंब मित्र लाभला आणि 2007 साली डाळिंब विका, बोरं विकू नका, 50-50 60-60 ट्रक आपण विकणारा पण डाळिंब विका. आणि म्हणून आमचे गुरु बापूसाहेब पिंगळ्यांपर्यंत मला घेऊन गेलेले काका पिंगळे. आणि त्यानंतर बापूसाहेब पिंगळ्यांनी सुद्धा मला खूप सहकार्य केले की माझ्याकडे जो माल येतोय तो माळशिरस तालुका, बारामती तालुका, इंदापूर तालुका, राहुरी तालुका तो आणू नका, असं स्वप्न त्यांनी त्याच वेळेस मला 2007 साली सांगितलं होतं की तो माल तुम्ही विका. आणि त्यांचा आदर्श घेऊन, पण त्यांच्या क्रिया कामाच्या वेगळ्या होत्या, माझ्या कामाच्या वेगळ्या होत्या कदाचित, म्हणून तुम्ही इथून तिकडं आला असाल. परंतु आज आम्ही गुरु आणि शिष्य दोघं लढाई करून आज मार्केट एक त्यांचं शेजारी आमचं शेजारी जरी असेल, एक चांगल्या विचारानं लढाई करून शेतकऱ्याला कसा न्याय मिळेल या भावनेतनं Nashik जिल्ह्यात आम्ही पाऊल ठेवलं. आणि म्हणून मला सार्थ अभिमान आहे. नाशिककरांची जी शेती पाहिली मी, त्याच्यामध्ये कांदा असेल, त्याच्यामध्ये टोमॅटो असेल, द्राक्षे असेल, डाळिंब असेल, ही सगळी पिकं अगदी अभ्यासानं करणारा एक एक घरातला माणूस मी ज्यावेळेस तपासतो त्यावेळेस हे विद्यापीठ एका एका घरामध्ये तयार झाले अभ्यासाने आणि एक चांगली शेती करणारं. आणि त्या ठिकाणी आमच्याकडं ज्यावेळेस तुम्ही येताय खूप अभ्यासानं मार्केटिंगची माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करताय. आणि म्हणून आज या टेंबे गावात येत असताना मला तुम्ही अनेक प्रश्न विचारले, त्या एकेका प्रश्नाची उत्तरं जोपर्यंत तुम्हाला समाधान मिळत नाही तोपर्यंत मी खुर्ची बसणार नाही. रात्रीचे 11 वाजू द्या, पण तुमचा एक एक प्रश्न मी जर सोडवला तर तो प्रश्न तुम्ही उद्याच्या भविष्य काळात एक माणूस इथं गर्दीपेक्षा दर्दी लोक बसलेली आहेत का पंडित साहेब, दर्दी लोक आहेत आणि त्याच्यामध्ये तुमचा नक्कीच मार्केटिंगमधला जो काही मनातला प्रश्न मी संपवल्याशिवाय इथून जाणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि मी प्रश्नांना आता सुरुवात करतो. धन्यवाद. आता मी